नमस्कार. अ, आज आपण बघतोय की गेल्या आठ दिवसामध्ये मुसळधार पाऊस पडतोय. काही ठिकाणी अतिवृष्टी झालेली आहे, काही ठिकाणी ढगफुटी झालेली आहे, काही ठिकाणी तुरळक पाऊस आहे. परंतु एकूणच अ, परिस्थिती बघता आपण या परिस्थितीमध्ये मातीची काळजी घेणं गरजेचं आहे. ज्या ज्या वेळेस कमी वेळामध्ये जास्त पाऊस पडतो, जमिनीची मशागत केलेली नसते आणि वरच्या थरातील माती, विशेषतः ज्याला आपण चिकनकण म्हणतो, या कणांचं वहन होतं आणि अति सुपीक माती यावेळेस अ, पाण्याबरोबर वाहून जाताना आपण बघतो. ज्या ज्या ठिकाणी गढूळ पाणी आपल्याला दिसतं, या गढूळ पाण्यामध्ये ह्या मातीच्या कणांचा समावेश असतो आणि त्यामुळं सूक्ष्म कण या पाण्याच्या प्रवाहाबरोबर जाताना आपण बघतो. याची वेळीच काळजी घेणं गरजेचं आहे. ज्यावेळेस धोधो पाऊस पडतोय, पाणी वाहताना बघतोय, यावेळेस आपण काही करू शकत नाही, परंतु जमिनीमध्ये पाणी निचरा होणं गरजेचं अस असतं. जास्त दिवस पाणी साठून राहिलं तरीसुद्धा पिकं अडचणीत येतात. यासाठी अ, पाणी काढून देण्याची व्यवस्था आपल्याकडे केली पाहिजे. याच्यामध्ये बांधबंदस्ती हा एक विषय महत्त्वाचा आहे. त्याचबरोबर अ, ज्या ठिकाणी अ, चर आहेत ते वेळीच चर स्वच्छ केले पाहिजेत आणि त्याच्यातून अ, जास्तीचं प्रवाहाचं पाणी काढून दिलं पाहिजे. आता आपण बघतो की फळं बागा लागवड केलेल्या आहेत. उंच गादीवापा ही एक खूप महत्त्वाची पद्धत आहे, ज्याच्यामुळं अ, अति पाण्याचा किंवा जास्त मुसळधार पाऊस पडला तरी अ, पिकाची मुळं अडचणीत येणार नाहीत, झाडं अडचणीत येणार नाहीत. आणि त्यासाठी ॲग्रिकल्चर डेव्हलपमेंट ट्रस्ट संचलित कृषी विज्ञान केंद्रानं आपल्या प्रक्षेत्रावर विविध फळं झाडांची लागवड हे उंच गादीवाप्यावर करण्यासाठीचं प्रशिक्षण घेतलेलं आहे. या ठिकाणची प्रात्यक्षिकं आपल्याला बघता येतील आणि त्यामुळं मोसंबीसारखी पिकंसुद्धा अ, या उंच गादीवाप्यावर जास्त पावसामुळं, अतिपाण्यामुळं अ, त्याला कोणती हानी पोचलेली नाही आणि त्यामुळं या संदर्भात शेतकऱ्यांनी माहिती घेणं गरजेचं आहे. त्याचबरोबर ज्यावेळेस नवीन लागवड आपण करतो, जसं ऊसाची असेल किंवा इतर पिकांची, तीसुद्धा आपण अ, या पद्धतीने केली पाहिजे. जमिनीला उतार हा असताना त्या संदर्भामध्ये एका बाजूनं पाणी जाताना आपण अ, सिमेंटचे पाईप आणि त्याला जाळी जर अशी बसवली तर मला असं वाटतं की अम, अति अ, सूक्ष्म कण, ज्याला चिकन कण म्हणतो, हे त्या पाण्याच्या प्रवाहावर वाहून जाणार नाहीत आणि सुपीक माती वरच्या थरातील ही त्याच ठिकाणी साचली जाईल. त्यामुळे ही दक्षता आपण सर्वांनी घेणं गरजेचं आहे. आणि अ, हा जो प्रवाह आहे हा कुठेतरी थोपवून त्यातून आपल्याला फक्त पाणी प्रवाहित होईल याची काळजी घेतली पाहिजे.